मित्रांनो, 1 सप्टेंबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला की सध्या कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा कंपल्सरी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या निर्णयामुळं संपूर्ण देशातील शिक्षकांमध्ये एक असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आणि सर्वांनी सर्वांनी या निर्णयाला कडाडून विरोध केला. परंतु हा निर्णय कोण्या मंत्र्यांनी किंवा कुणी शासनाने घेतलेला नाही, तर हा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतला आहे. त्याच्यामुळं याच्या विरोधात कसं लढता येईल या संदर्भातली चर्चा प्रत्येक राज्यातील जे शिक्षक संघटना आहेत त्या करत आहेत. मित्रांनो, जरी सुप्रीम कोर्टाने हा निर्णय घेतलेला असता, परंतु त्या सुप्रीम कोर्टाच्या समोर जी काही याचिका दाखल झाल्या होत्या त्या याचिकेच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टाने तशी मतं नोंदवलेली आहेत, त्या पद्धतीचा निकाल आलेला आहे. मित्रांनो, या ज्या काही केस होती त्या केसमध्ये अल्पसंख्याक विभागातली जी केस होती त्याच्यामध्ये पात्रता कमी पात्रतेची लोकं किंवा कमी जी काही क्वालिफिकेशन हवं होतं, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, ती न बघता अशा शिक्षकांना अपॉइंटमेंट केलं जात होतं. त्या शिक्षकांनी नंतर त्यांचं अप्रुव्हल होण्यासाठी किंवा मान्यता येण्यासाठी त्यांनी ज्यावेळेस अर्ज सादर केले शिक्षण शिक्षण अधिकाऱ्यांना, आयुक्तांना, सचिवांना, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की यांची TET परीक्षा उत्तीर्ण नाही, यांच्याकडे B.Ed D.Ed नाही, हे यामुळं यांना आपल्याला यांच्या पदाला मंजुरी देता येणार नाही. आणि मग त्याच्या विरोधात हे लोक कोर्टात गेले आणि कोर्टात गेल्यानंतर हा सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की तुम्हाला जर शिक्षक म्हणून सेवेत राहायचं असेल तर तुम्हाला TET परीक्षा कंपल्सरी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे, तुमचं D.Ed B.Ed असणं गरजेचं आहे, त्यानंतर TET परीक्षा असणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, या जे लोक कोर्टात गेली त्यांचा निर्णय तर राखून ठेवला, परंतु सरसकट हे विधान आल्यामुळं बाकी सर्व शिक्षकांना याबाबत याचा नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये RT Act 2009 नुसार 13 फेब्रुवारी 2013 रोजी TET परीक्षा ही सक्तीची करण्यात आली आणि त्याच्या अगोदर मात्र ही परीक्षा आपल्या महाराष्ट्रामध्ये सक्तीची नव्हती. मित्रांनो, ज्यावेळेस ती परीक्षा सक्तीची नव्हती त्यावेळेसच्या लोकांना ही परीक्षा आत्ता द्या म्हणणं हे उचित होणार नाही, हे नैसर्गिक न्यायाच्या विरोधात आहे, हे म्हणणं आपल्याला सुप्रीम कोर्टाच्या समोर मांडावं लागेल. परंतु काही लोकांचं म्हणणं असं आहे की हा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे, त्याच्या विरोधात आपल्याला जाता येत नाही, त्यांचा निर्णय अंतिम असतो. मित्रांनो, असं काही नसतं. आत्ताचा दिलेला निर्णय हा 2 बेंचच्या सुप्रीमच्या जजेसनी दिलेला आहे, त्याच्यावर 4 बेंच जजेस असतं, त्याच्यावर 6 बेंच जजेस असतं, कोर्ट असतं, असे त्यांच्यातसुद्धा वेगवेगळे बेंच असतात. आता आपल्याला जर पुनर्विचार याचिका दाखल करायची असेल किंवा इतर राज्यांनी, झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यांनी ते याचिका दाखलसुद्धा केलेल्या आहेत, पुनर्विचार याचिका. महाराष्ट्र शासनाचं सुद्धा याबद्दल सकारात्मक आहे. पुनर्विचार याचिका दाखल करण्यासाठी माननीय शिक्षण विभाग किंवा शिक्षण मंत्री या संदर्भात सकारात्मक आहेत. त्यांनीसुद्धा याबद्दल पुनर्विचार याचिका दाखल करण्यासंदर्भात आपल्या जे काही विधितज्ञ आहेत, कायदेतज्ञ आहेत, त्यांच्याशी चर्चा विनिमय करून कशा पद्धतीने आपल्या शिक्षकांना याच्यातून सुटका मिळेल किंवा राहत मिळेल या संबंधात त्यांनी कार्य करायला सुरुवात केलेलं आहे. इतर राज्यांनी सुद्धा त्यांच्या शिक्षकांना, योगी सरकारनं तर डायरेक्ट सांगितलं की कोणत्याही शिक्षकांची नोकरी जाणार नाही, कुणालाही सेवेहून काढलं जाणार नाही किंवा TET उत्तीर्ण नाही म्हणून कुणीही अपात्र किंवा सक्तीने त्याला घरी बसवलं जाणार नाही, प्रत्येक शिक्षकाचं हे नोकरीचं रक्षण केलं जाईल, अशा पद्धतीने त्यांनी आपल्या शिक्षकांना आश्वस्त केलं आहे आणि त्यांनी त्या पद्धतीची कार्यवाही सुप्रीम कोर्टामध्ये चालू केली आहे. झारखंड सरकारने सुद्धा पुनर्विचार याचिका दाखल केली. प्लस जर त्यातून काही वेगळा निर्णय आलाच तर आपल्या राज्यातील शिक्षकांना एका वर्षात 3 TET परीक्षा त्यांनी घेण्याचं ठरवलं आहे. म्हणजे 2 वर्षात 6 TET परीक्षा. दर याच्यामध्ये जर असं केलं तर ते जास्तीत जास्त शिक्षक त्या परीक्षेला बसतील आणि त्या क्रायटेरिया त्यांचा फुलफिल होईल. उत्तर प्रदेश, त्यानंतर इतर राज्यामध्ये झारखंडमध्ये सुद्धा या पद्धतीच्या कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. परंतु महाराष्ट्रात मात्र आणखी कोणत्या पद्धतीची माहिती TET संदर्भात शिक्षकांपर्यंत पोहोचली नाही. आत्ता TETचे फॉर्म 1 सप्टेंबरला निकाल लागला आणि मला वाटतं 10 का 11 सप्टेंबरला परीक्षा परिषदेने TET परीक्षा जाहीर केली. म्हणजे निकाल लागतो आणि इकडे परीक्षा जाहीर होते. त्यामुळे शिक्षकांमध्ये थोडंसं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं की आम्ही परीक्षेला बसावं की नाही बसावं, आम्ही फॉर्म भरावा की नाही भरावा, कोणत्याही शिक्षकांना TET compulsory आहे. पण मित्रांनो, आपण जी काय आदेशाची एक वाक्यता म्हणतात, हे जे धोरण असतं त्याच्यामध्ये आपल्याला आदेश हा आपल्या वरिष्ठांचा मानावा लागतो. म्हणजे आपले वरिष्ठ, शिक्षकांचे वरिष्ठ, गट शिक्षण अधिकारी, BDO असतील, शिक्षण अधिकारी, CO, आयुक्त, सचिव यांच्या आदेशाचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि यांच्या या सिस्टीमच्या मार्फत आपल्यापर्यंत कोणतंही पत्र आलेलं नाही किंवा कोणतंही कळवलेलं नाही की तुम्हाला TET परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. त्यामुळं लगेच तुम्ही परीक्षा देण्याची घाई करू नका किंवा परीक्षेला बसण्याची घाई करू नका. ज्यांचा अभ्यास असेल, ज्यांना अभ्यास करण्याच्या सध्या आता 25 सप्टेंबरला ही परीक्षा आहे, तर 25 नोव्हेंबरला ही परीक्षा आहे, त्यांच्या ज्यांना बसायचं असेल तर त्यांनी ते बसू शकता, उत्तीर्ण होऊ शकता. परंतु इतर शिक्षकांनी ज्यांना आपल्याला वरिष्ठांचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत ह्या परीक्षेला बसू नका किंवा फॉर्म भरू नका, असं माझं वैयक्तिक मत आहे. याच्या उपर जर तुम्हाला बसायचं असेल, परीक्षा म्हणजे अभ्यास तुमचा चालू असेल तर तुम्ही 100% तिथं बसू शकता, ती परीक्षा देऊ शकता. आणि तशी काही विशेष अवघड परीक्षा नाही. परंतु ज्या शिक्षकांचा अनुभव 20-20 वर्ष, 25-25 वर्ष ज्यांनी अध्यापनाचं काम केलं आहे त्या शिक्षकांना पुन्हा एकदा तुम्ही पात्र आहात का नाही त्यासाठी एक शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी लागत असेल तर खरंच ही ह्या शिक्षकांची एक प्रकारची हेळसांड आहे, त्यांचं अवमूल्यन आहे. अशा शिक्षकांच्या अनुभवाच्या बेसवर, बरं, शिक्षक म्हणजे सेवेत राहिला तो तो दरवर्षी त्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण असतात. बदलत्या शैक्षणिक ज्या संकल्पना आहेत त्या त्याच्या क्लिअर होण्यासाठी किंवा त्याला त्याचं ज्ञान होण्यासाठी त्याच्यासाठी त्याची प्रशिक्षण असतात, वेगवेगळ्या परीक्षा असतात, त्याला वेगवेगळ्या परिषदा घेतल्या जातात, शिक्षण परिषदा घेतल्या जातात. याच्या माध्यमातून त्या शिक्षकाला परिपूर्ण बनवण्याचं काम हे त्या त्या म्हणजे राज्यातील सरकार करत असतात. त्या दरवर्षी शिक्षकांची 15-15, 20-20 दिवस ट्रेनिंग असतात. मग अशा शिक्षकांना पुन्हा एकदा जी गोष्ट त्यांच्या नोकरीच्या वेळेस लागू नव्हती ती गोष्ट आता त्यांना लागू करून त्यांच्यावर एक प्रकारचं मानसिक त्यांचं खच्चीकरण करण्याची आवश्यकता नाही असा प्रकारचा सूर सर्व शिक्षक समाजातून उमटत आहे. त्याबद्दल नक्कीच महाराष्ट्र शासन सकारात्मक विचार करून याबाबत सर्व शिक्षकांना राहत देईल. परंतु जे सर्वसामान्य शिक्षक आहेत त्यांचं किंवा जाणकार व्यक्तींचं असं म्हणणं आहे की 13 सप्टेंबर 2025 13 सप्टेंबर 2013च्या अगोदरच्या शिक्षकांना TET द्यावी लागणार नाही किंवा ते पुनर्विचार याचिकेमध्ये ते शिक्षक वगळले जातील. कारण ज्या संदर्भात ज्या ज्या केसेसच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला आहे तो पाहता त्याच्या अगोदरच्या लोकांना राहत नक्की मिळेल. आणि 2013 नंतर तर जेवढे शिक्षक या सेवेत, शिक्षक सेवेत आले ते सगळे TET देऊन आलेले आहेत. त्यामुळं कुणीही पॅनिक होण्याची गरज नाही. परंतु काही खाजगी जे कोचिंग क्लासेसवाले आहेत त्यांनी एकच धडाका लावला आहे, तो म्हणजे तुम्हाला TET द्यावीच लागेल, तुम्हाला कंपल्सरीच आहे, तुम्हाला हेच करा, तुम्ही तेच करा. त्यामुळं बऱ्याच शिक्षकांनी दडपण घेऊन काही काहींना तर म्हणजे प्राण गमवावे लागले, इतक्यापर्यंत शिक्षकांनी टोकाचा विचार केलेला आहे. माझे सगळे शिक्षकांना, बांधवांना विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारचा टोकाचा विचार न करता बिनधास्त राहा, अभ्यास करा. जर वेळ आलीच तर आपण ती परीक्षा नक्की उत्तीर्ण होऊ. परंतु जोपर्यंत आपल्या वरिष्ठांचा आदेश येत नाही तोपर्यंत कुणीही घाईगडबड करू नका. आणि याच्या बाबतीत सुप्रीम कोर्टा